कोड क्रमांक 4.
मराठी पुस्तकाचं पहिलं पान सांगत होतं, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. दुसरीकडे वर्तमानपत्राचं पहिलं पान सांगत होतं, कुण्यातरी महिलेवर कुणीतरी अत्याचार करत होतं, तरी सुद्धा मराठी पुस्तकाचं पहिलं पान सांगत आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. अरे घराघरात वाचली जाते कुराण आणि भगवद्गीता, अरे जाळल्या जातात माणुसकीच्या चिता, गाभाऱ्यातच होत असतात कधी कधी बलात्कार, हे सारं काही घडत असतं फाटक्या डोळ्यातून, तुटकं मन पाहत असतं, काही केल्या कळत नाही हे का घडत असतं. म्हणूनच स्टेजला किंवा संयोजकांना विचार पडतो की संत तुकाराम महाराज यांचं सामाजिक योगदान असा विषय स्टेजवरती आम्हाला व्यक्त करावा लागतो. मी कोड क्रमांक 4 तुमच्या समोर विषय मांडतोय, संत तुकाराम महाराजांचे सामाजिक योगदान. सामाजिक योगदान बोलत असताना सामाजिक योगदानामध्ये संत तुकोबाराय म्हणतात, मानवतेच्या मळ्यामध्ये भलेपणाचं पीक लावावं, सद्गुणांची शेती करून संयमाचं अन्नधान्य पिकवावं, हे सांगणारे विचार माझ्या तुकोबारायांचे आहेत. पुढे चालून सांगतो, चारित्र्याच्या सिंचनातून संस्काराची रोपे उगवायला लावणारे विचार सुद्धा माझ्या संत तुकोबारायांचे आहेत. पुढे चालून सांगतो, निंदेच्या पावसात भलेपणाची छत्री उघडून धरायला लावणारे विचार सुद्धा माझ्या तुकोबारायांचे आहेत. म्हणूनच की काय स्टेजला विषय मांडावा लागतो की संत तुकोबाराय यांचे सामाजिक योगदान खरोखरच होते का? कारण ज्यावेळेस संत तुकोबाराय ज्यावेळेस आपली गाथा निर्माण करत होते, गाथेमध्ये प्रत्येक अभंगाची रचना करत होते, त्यावेळेस एखादा येतो, रामेश्वर भटासारखा व्यक्ती येतो आणि तो म्हणतो, वेदांचा तर अर्थ अम्मासीचा ठावा एरानी व्हावा भार माझा, असं ज्यावेळेस बोलायला लागतो त्यावेळेस तुमच्या अभंग गाथेमध्ये वेद नाही येत, म्हणून ही तुमची गाथा इंद्रायणीमध्ये डुबून टाकावी असे त्यावेळेस रामेश्वर भट्ट म्हणतो. त्यावेळेस विनम्रपणे तुकोबाराय म्हणतात की माझी ही गाथा करुणेने आहे, कारुण्याने आहे, हृदयातून निर्माण झालेली ही गाथा आहे, मी लिहिलेली गाथा नाहीये. तुम्हाला बुडवायची असेल इंद्रायणीमध्ये तर खुशाल बुडवा. विनम्रपणे त्यांनी इंद्रायणीमध्ये ती गाथा बुडवली. इंद्रायणीमध्ये गाथा बुडवल्यानंतर तुकोबाराय 7 दिवस अन्न पाण्याचा त्याग करून विठ्ठलाचं भजन करत राहिले, म्हणजे विठ्ठलाचं चिंतन करत राहिले. आणि त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, अशी त्याला त्यावेळेस अभंग रचना करायला लागते. हेची दान देगा देवा म्हणजे हे देवा माझी गाथा मी निर्माण केलेली नव्हती, मी फक्त लिहिलेली होती, कारुण्यातून हृदयातून आवाज येत होता, कारण तेच हृदय माझं उत्पन्न येत होतं, म्हणूनच की काय मी लिहिलेली अभंगाची गाथा या भटांनी, या ब्राह्मणांनी त्या ठिकाणी इंद्रायणी येथे डुबवलेली आहे. म्हणून हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, मला दान दे आणि मी तुझा कधीच विसर करणार नाही, असं चिंतन व्यक्त करणारे व्यक्तिमत्व म्हणजे संत तुकोबाराय. संत तुकोबारायांचा सामाजिक न्यायामध्ये रचना करत असताना त्यांनी अभंगाची रचना केली, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती. भक्तीमध्ये आम्हाला सांगावं लागेल की खरोखरच आम्हाला भक्ती ज्या वेळेस करायला लागते त्यावेळेस देशभक्तीसाठी आमचा 21 वर्षाचा तरुण सुद्धा फासावर हसत हसत जातो आणि त्यावेळेस म्हणतो, त्यावेळेस शेवटला विचारलेलं भगतसिंगला प्रश्न होते, भगतसिंगजी आपकी आखरी ख्वाहिश क्या है? त्यावेळेस भगतसिंगने दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. मला फक्त 2 मिनिट वेळ द्या. त्यावेळेस वेळ दिल्यानंतर तो डिप्स मारतोय, व्यायाम करतोय. त्यावेळेस सांगितलं की भक्ती काय असते, कारण हेची थोर भक्ती आम्हासीच ठावी असं म्हणारे तुकोबाराय आम्हाला सांगून जातात की देशासाठी बलिदान देणारे भगतसिंग सांगतात की मी बलिदान देतोय आज माझ्या देशासाठी, मातृभूमीसाठी मी अर्पण होतोय. मग माझ्या देवाला मी सुकलेली फुले वाहणार नाही तर माझ्या देवाला मी टवटवीत फुले वाहणार आहे, असं त्यावेळेस भगतसिंग सांगतोय आणि आपलं शरीर फुगवतोय, कारण मी माझ्या देशासाठी, मी मातृभूमीसाठी अर्पण होत आहे. ही कुठेतरी शिकवण आमच्या भगतसिंगांनी तुकोबारायांच्या गाथेतून घेतलेली असावी असं आम्हाला लागतं. कारण ज्या वेळेस सांगतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जावा फुले, असं ज्यावेळेस लिहितात त्यावेळेस आमचे तुकोबाराय काय होते की गोरगरिबांसाठी, कष्ट करणाऱ्यासाठी, काबाड कष्ट करणाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी हे आमचे तुकोबारायांनी अभंग रचले असतील. पिकली या सेंदे कडूपणे गेले तैसेच आम्हा पांडुरंगे केले आम्हा पांडुरंगे, काम क्रोध लोभ निमाले ठाईची सर्व आनंदाची सृष्टी झाली, असं त्यावेळेस बोलायला लागतात. त्यावेळेस खरोखरच तुकोबारायांच्या अंतरंगातून काम क्रोध लोभ हे सगळं निमालं होतं. म्हणूनच की काय पांडुरंगापाशी त्यांना वाव भेटला, पांडुरंगापाशी त्यांना बसण्यासाठी एक संधी मिळाली. आणि त्यावेळेस आम्हाला वाटतं की खरोखरच, कारण कधी मुद्रांक कधी लवासा, आदर्श असे घोटाळ्याचे, अरे कुणा झाकावे लपवावे बरबटलेले हात साऱ्यांचे, कोट्यावधीचे आकडे आहेत म्हणून हेवा वाटतोय आणि खचल्या पिचल्या शेतकऱ्यासाठी मात्र कीटकनाशक दवा आहे. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा विचार यायला लागतो, सामाजिक योगदानामध्ये शेतकरी पुढे यायला लागतो, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या बांधावरच्या ह्या बांधावरून त्या बांधावर आतापर्यंत कितीतरी धाव झाली असेल, कितीतरी पेरणी झाली असेल, कितीतरी पाळ्या घातल्या असतील, कितीतरी धुंडे घातले असतील, परंतु माझ्या शेतकरी बापाची धाव आतापर्यंत कोणत्याच वर्तमानपत्रामध्ये आलेली नाही. फक्त आम्हाला धाव दिसते आत्महत्येची संख्या एकावरून लाखावर आणि आत्महत्येची वेळ बापावरून लेकावर, एवढंच आम्हाला क्रांती दिसायला लागते. कारण आतापर्यंत 1995 मध्ये हरित क्रांती झाली होती, धवल क्रांती झाली होती. खरं सांगतो, आतापर्यंत शेतकरी बापाच्या जीवनामध्ये कोणतीच क्रांती आम्हाला पाहायला भेटली नाही. आत्महत्येची संख्या एकावरून लाखावर आणि आत्महत्येची वेळ बापावरून लेकावर, एवढीच क्रांती आम्हाला पाहायला भेटली. खरोखरच की काय आम्हाला सामाजिक कार्य करत असताना संत तुकोबाराय सांगतात की खरोखरच पिकली या संदे कडूपणे गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे, पांडुरंगांनी आम्हाला असं केलंय का, असं ज्यावेळेस विवेचना करायला लागतात खरोखरच त्याच वंशजाला, कारण तुकोबारायांनी देहूपासून त्या आळंदीपर्यंतची जेवढी काही जमीन होती तेवढी लोकांना दान दिली, समाजासाठी उपलब्ध करून दिली. पिकवा आणि खावा, पिकवा आणि खावा एवढ्यासाठी देहूपासून आळंदीपर्यंतची जर जमीन दान देत असेल, त्याच व्यक्तीच्या घराण्यामधल्या 11व्या वंशजला म्हणजेच शिरीष मोरे नावाच्या व्यक्तीला कुठंतरी 30 लाखासाठी 32 लाखासाठी आत्महत्या करून त्याचं बलिदान देण्याची वेळ असेल तर खरोखरच संत तुकोबारायांनी केलेल्या अभंगामधून शिरीष मोरे यांना प्रश्न पडला नसेल का? कारण ज्या तुकोबारायांनी जगावा कसं, मरावा कसं, जीवन जगावा कसं असं सांगणारं व्यक्तिमत्व तुकोबाराय होऊन गेले. माझ्याच वंशजातले 11वा वंशज म्हणजे शिरीष मोरे चिठ्ठीमध्ये लिहून ठेवतोय की येणाऱ्या माझ्या प्रेयसीला खरोखरच मी योगदान देऊ शकलो नाही, तिला बगीचेमध्ये फिरू शकलो नाही, म्हणूनच की काय माझं 30 लाखातलं देणं 7 लाख गाडी विकून मला फेडता येऊ शकतं का? एवढ्या विवंचनेमध्ये गोंधळून गेलेला एखादा व्यक्ती एखाद्या व्यापारामध्ये पडतो, कर्जबाजारी होतो आणि कुठंतरी त्याला शेवट त्याचा शेवट करण्याची योग येते. त्यावेळेस आम्हाला तुकोबाराय सांगतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. जर तुकोबारायांनी रचलेल्या अभंगाचा जर शेवट आत्महत्येनं किंवा विष प्राशन करून होत असेल तर आम्ही कोणती क्रांती घडवली? कारण सामाजिक योगदान करत असताना तुकोबारायांनी आम्हाला दिलेले हे योगदान खरोखरच विसरता कामा नये. इथंच बोलतो, धन्यवाद, thank you.